परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एक सप्टेंबर. हरिबुद्धी. हरिपाठात ज्ञानेश्वर महाराजांनी हरिबुद्धी हा शब्द वापरला आहे. हरिबुद्धी याचा अर्थ हरिमय झालेली बुद्धी, ज्या बुद्धीला केवळ हरीच दिसतो आहे किंवा ज्या बुद्धीला केवळ हरिदर्शनाचीच आस आहे अशी बुद्धी. हरिबुद्धी, आत्मबुद्धी, परमात्मबुद्धी या सर्वांचा अर्थ एकच आहे. परमेश्वर प्राप्ती, आत्मबोध प्राप्त करून घेणे हेच जीवनाचे इति कर्तव्य आहे. म्हणे हेची एक आथी, येर जाणणे ते भ्रांती, ऐसी निकुरेची मती मेरू होय. अशा प्रकारचा निश्चय ज्या बुद्धीत पक्का ठसला आहे ती हरिबुद्धी. अशी हरिबुद्धी प्राप्त होण्यासाठी बुद्धीतील अशुद्धता जाणे गरजेचे आहे. अशुद्धता याचा अर्थ संसारातील धन, मान, कीर्ती यातच बुद्धी रमून राहणे. हा असार संसार बुद्धीतून जायला पाहिजे, म्हणजे मग बुद्धी शुद्ध होण्याची प्रक्रिया सुरू होते. सद्ग्रंथातील वाचनांचा, सत्संगतीचा, संतांकडून ऐकलेल्या उपदेशाचा प्रभाव आपल्यावर पडून अंतःकरणात सारासार विचार जागृत होतो. हळूहळू सद्गुरूंनी दाखवून दिलेल्या मार्गावरून चालायला साधक सुरुवात करतो. या साधन मार्गामध्ये ध्यान, नाम, चिंतन, मनन, पूजा या सर्वांचा समावेश आहे, ज्यामुळे परिणामतः साधकाची बुद्धी शुद्ध शुद्धतर होत हरिबुद्धी होऊन राहते. या सर्व साधनांच्या प्रक्रिया सुरुवातीला थोड्या वेगळ्या असल्या तरी नंतर त्या सर्व एकातच मिसळून जातात. ध्यान करत असताना मनाचे उन्मन झाले की क्षण क्षण आत्मबोध प्राप्त होतो. साधक आपण सच्चिदानंद स्वरूप परमात्मा आहोत या भावामध्ये पोहोचतो. हरीशी तदाकार होतो. नामजप करत असताना नाम घेणारा जर प्रत्येक नामाबरोबर आपले शुद्ध अस्तित्व परमात्म्याशी एकरूपच आहे अशी भावना करेल तर हरिबुद्धीच निर्माण होते.
त्यासाठी नाम घेत असताना स्वतःला देहाने, मनाने, बुद्धीने न आठवता तो आपण सच्चिदानंद परमात्म्याचे स्मरण करत आहोत अशी भावना ठेवेल. नाम घेऊन झाल्यावर काही क्षण आत वळून परमात्मा भावनेशी तदाकार होण्याचा प्रयत्न करेल व पुढचे नाम घेईल, तर अशा नामजपामुळे तो हरिभावाशी तदाकार होतो. चिंतन करत असताना चिंतनाचा विषय एकच म्हणजे परमात्मा राहिला तर चिंतन करणारा चिंतन करता करता स्वतःला विसरून चिंतनीय वस्तूशी म्हणजेच परमात्मभावाशी एकरूपता पावतो. परमात्म्याशी, हरीशी त्याचे सहजच ऐक्य घडते. मनन करत असताना देखील सुरुवातीला मन परमात्म वस्तूशी तदाकार होते. मन मनपणाने उरतच नाही. ज्याचे मनन करतो आहे त्याच्याशी एकरूप होऊन जाते आणि हरिबुद्धीच निर्माण होते. पूजा करत असताना जो पूजेला बसलेला आहे तो आपण जवळपास नाही आणि ज्याची पूजा करतो आहे केवळ तोच सार सर्वस्व आहे अशा भावाने पूजा करू लागला तर तो आपल्या स्वतःला संपूर्ण विसरून जातो. समोर जरी मूर्ती असली तरी परमात्मा भावाने पूजा करत असल्याने केवळ परमात्मा भावच शिल्लक राहतो आणि हरिबुद्धी निर्माण होते. ध्यान, नाम आदी सर्वच पारमार्थिक साधनांमध्ये जितके अधिकाधिक आपण स्वतःचे देहमनबुद्धीच्या अंगाने सतत जाणवणारे अस्तित्व विसरून परमात्मभावाशी तदाकार होऊ तितकी बुद्धी शुद्ध होईल आणि आपल्या आत आणि बाहेरही सर्वत्र हरिरूपच नटून आहे असा भाव दृढ होऊन हरिबुद्धी प्राप्त होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.